त्याचं वितरण आज या ठिकाणी आपल्या लाडक्या युवा नेत्या, आपल्या भागाच्या भावी आमदार म्हणून ज्याला आपण संबोधित आहोत अशा ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपणा सर्वांना देण्यात येणार आहे. जास्त प्रमाणात उपलब्ध आहात, पण आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचे कार्य आपल्या आजच्या पिढीपासून ते आपल्या लहान भाऊ सर्वांना माहीत झालं पाहिजे.
चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे तडफदार नेतृत्व जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरजी देशमुख साहेब.
युवा नेत्या ॲडव्होकेट श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण, आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे कार्यकारिणी सदस्य धर्मराजजी देशमुख साहेब, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी किशोरजी देशमुख हट्टेकर, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आरोग्य तपासणी आणि यावर्षी मला वाटते महिलांची सुद्धा आरोग्य तपासणी केली. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जयंतीच्या माध्यमातून आपण श्रीजयाताई मला आपल्याला सांगायचं की आपण अजून एक दोन शिबिरे जर घेतले आणि विशेषतः महिलांसाठी जिल्हा परिषद सर्कल वाईज मोठे गाव असतील त्या ठिकाणी तर अजून त्या ठिकाणी आपल्याला अतिशय ते सोयीचं आणि त्यांच्या आमच्या माता भगिनींच्या ते गरजेचं आणि आवश्यकतेचं काम त्या ठिकाणी होईल असं मला वाटते. त्याच्यामुळं बाकीच्या जे काही आपल्या योजना आहेत त्या भारतीय जनता पक्षाच्या आपल्या महायुतीच्या सरकार.
धन्यवाद साहेब. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये माता भगिनीची गैरसोय.
नैतिक वजन आहे. जो माणूस धोत्रातला आहे, जो शेतातला आहे, त्याला गरिबीची जाण आहे, अशा लोकांना सोबत घेऊन साहेबांनी राजकारण चालू केलं. आपण म्हणतो पुत्र व्हावे ऐसा बंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, पण तो बंड हे त्याच्या कार्यातून कर्तृत्वातून असावं. आई वडिलांची ओळख निर्माण करणारा पुत्र व्हावा. तसं राजकारणामध्ये येऊन नांदेड जिल्ह्याची ओळख देशभरात, कधी जरी तुम्ही आम्ही रेल्वेने फिरत असेल आणि कुठला पंजाबचा, युपी, बिहारचा माणूस भेटला आणि ओळखलं कहाँ से हो म्हटलं आणि आपण नांदेडसे होतो, ते म्हणतात अच्छा नेतृत्व आहे. आणि राजकारण वेगळे, सामाजिक वारसा जपणारे कुटुंब आज बऱ्याच वेळेस आपण करतो की मला या कुटुंबाचं राजकारण पाहत असताना जे भावलं ते सांगतो की कारखान्याच्या माध्यमातून सामूहिक विवाह सोहळा असू द्या, सामान्य माणसाला लग्नामध्ये गरीब माणसाचं आपलं घर कशा अडचणीत येतं लग्नात.
नात आहे, अशोकराव चव्हाण साहेबांची मुलगी आहे, अमिता भाभींची मुलगी आहे. माझं मी आहे ना B A L L B केलंय. जेव्हा नानांनी आम्हाला ते म्हणलं की B L L B केलंय, तेव्हापासून आम्ही मनात ठाणून घेतलं की नाही, आम्हाला नानासारखंच B A L L B करायचं आहे. माझी बहीण आणि मी आम्ही दोघं जुळे आहोत. आम्ही दोघांनी ठरवलं त्या दिवशीपासून नाही, आम्हाला दोघांना नानांसारखंच मोठं व्हायचं आहे, नानांसारखंच B L L B करायचं आहे. दोन वर्ष मुंबईत हायकोर्टात काम सुद्धा केलेलं आहे, त्यामुळे वकिलीचा अभ्यास आम्हाला भरपूर माहिती आहे. लहानपणी आजोबांनी आमचा अभ्यास घेतलेलं आणि अभ्यास घेता घेता धडा शिकवता शिकवता आम्हाला आयुष्यातले खूप सारे धडे शिकवले त्यांनी.
असं ते म्हणायचे की आपलं आई वडीलच आपलं धर्म आहे आणि आपलं कर्म म्हणजे आई वडिलांची सेवा आणि लोकसेवा. तर आपला धर्म आई वडिलांना पूजा त्यांचा आणि आपल्यापर्यंत काय आम्ही आणू शकतो आणि आपल्या गावाची सेवा आम्ही कसं करू शकतो ह्याच्या पुरेपूर प्रयत्न करतोय. परवाच्या दिवसाला सोळा तारखेला इथे खूप छान एक शिबिर घेतलं आपण आणि शिबिरसोबत एक कीर्तनसुद्धा होतं आणि कीर्तनात आपण सगळे मग्न होऊन नाचलोसुद्धा. तर मन एवढं शांत झालं, प्रसन्न झालं की नाही आपल्या अर्धापूरचे लोक एवढे छान रमले आमच्यासोबत, ते बघूनसुद्धा बरं वाटलं. सोळा तारीख झाली, आज काय चोवीस तारीख, दहा दिवसाच्या आत शिबिर घेतल्या घेतल्या दहा सुद्धा दिवस नाही झाले आपण चष्मे वाटपाचं काय. मला आशीर्वाद अजून काय पाहिजे? आपल्याकडे बऱ्याच लोकांना योजनाबद्दल कल्पना नसते की आपल्याकडे काय होतं. इथे खूप ज्येष्ठ मंडळी आहेत. लाडकी बहीण योजना आली, लाडका भाऊ योजना आलं, पण आता ज्येष्ठ मंडळी म्हणतील नाही बाय माझे पै पगाराचे पैसे थांबले, आमच्याकडे पैसे पोचले नाही, म्हणतात की नाही माय? आता काय आणलं सरकारने माहिती आहे का? वयोश्री योजना आणलेली आहे. हे सगळे जे पासष्ट वरचे वयाचे वर आहेत, महिलांसाठी सुद्धा पुरुषांसाठी सुद्धा पासष्ट वयाचे वरचे आपले ज्येष्ठ नागरिकांना सरकार आता तीन हजार रुपये देते महिन्याला. किती देते? आणि ते काय काय तुम्हाला लागतं बघा, सांगते मी तुम्हाला. आपल्याला आहे ना सबमिट करून टाकायचे आणि त्याच्यानंतर आपले वयोश्री योजनाचे पैसे आपल्या खात्यात येणार आणि त्या योजनेचे लाभ आपण घेऊ शकतो. आणि ही योजना कोण आणली आता? महायुतीच्या सरकारने आणली आहे. तर आपल्याला जर ही योजना आपल्यापर्यंत पोचवायची असेल, आपल्याला त्याचा लाभ घ्यावा आणावा लागेल. आणि महायुतीच्या सरकारासोबतच भाजपाचं सरकार आहे. जर आपला निव आमदार निवडून आला, आपल्याकडे आता अशोकराव चव्हाण साहेब खासदार झालेच आहेत, सहा वर्ष त्यांना टर्म असतो त्यांचा, सहा वर्ष आपल्याला भरपूर निधी आपल्या गावाकडे मिळणारच आहे. पण आपला आमदार सुद्धा असला तर आपला आशीर्वाद सुद्धा असला माझ्यासोबत, तर आम्ही कुठे थांबणार आहोत? एवढं सुंदर साडे नऊशे आज चष्मे वाटप करणार आहोत. काय छोटं नंबर नाही, ते मोठंच नंबर आहे. आणि ज्यांना चष्मा आहे त्यांनाच दुःख कळतं की अंधुक दिसतं तर कसं आहे. आम्हालाही चष्मा आहे, मलाही कळतं, चष्मा लावलं की असं सृष्टी जरा साफ दिसते. तर एवढंच मला इथे सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत खूप अभिनंदन करायचं आणि आभार मानायचे. मोफत आम्ही करून देणार आहोत. कोण करतं हे सगळं? आणि तुम्ही सर्व आम्हाला हक्काने मागतात आणि आम्ही सगळं तुमच्या एका आवाजावर धावून येतो तुमच्यासाठी. तर आपला आशीर्वाद आमच्यासोबत नेहमीच राहिलेला आहे, पुढेही नेहमी राहावं ह्याचीच आम्ही विनंती करायला आलेलो आहे. आणि आम्ही लोकसेवा करायला तर नेहमीच तयार असतो. एवढंच बोलते की पुढे आता विधानसभेची निवडणूक सुद्धा येणार आहे, ही जागा ती आहे की नाही मला माहीत नाही बोलायला, पण पुढे विधानसभाची निवडणूक येणार आहे. महिलांना सांगते कमळ आपली निशाणी आहे, पुरुषांना सांगते आपल्या गावाकडच्या सगळ्या लोकांना समजवा की आपली निशाणी आता कमळ आहे आणि मला खूप खूप आशीर्वाद द्या, अशीच आम्ही तुमची सेवा करत राहू. खूप खूप धन्यवाद.
दोन कृपया आपणास विनंती की आपण या मंचावरती यावं. दोनशे एकोण सातशे पस्तीस नंबर सुशीलाबाई क्षीरसागर बेलसर, सत्यभामाबाई क्षीरसागर, पाच महिला भगिनी येणार आहेत. सत्यभामाबाई क्षीरसागर बेलसर सात. कृपया मी ज्या महिला भगिनीचं नाव घेत आहे त्यांनी या या चारशे पंचवीस सयाबाई नारायण लोणे राहणार रोहा. पुढे बघा, सर्वांनी या ठिकाणी पुढे बघायचं आहे. प्रामुख्यानं पाच महिला भगिनींना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांचे चष्मे जाग्यावर मिळतील, कृपया कोणीही घाई गोंधळ करू नका. यानंतर दुसऱ्या पाच महिलाचे नाव घेतो. चष्मे वाटप होत आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांनाच चष्मे हे व्यवस्थितरित्या मिळणार आहेत. कृपया कोणीही घाई गोंधळ करू नका. आपण या ठिकाणी पाच ते सहा ठिकाणी टेबल लावलेले आहेत. आपली पावती दाखवून या ठिकाणी वाटप केलेले आहे.
हॅलो, विशेष करून महिलांना विनंती आहे.
संगीताबाई बारसे अर्धापूर, संगीताबाई बारसे आपण पुढे घ्यायचं आहे. चंद्रभागाबाई बकेवा.